समाजाकरिता मी नवीन इनिंग सुरू करीत आहे, माजी अप्पर जिल्हाधिकारी बी एम कांबळे यांचं वक्तव्य. आज देगलूर येथील स्वाद रेस्टॉरंट येथे माजी अप्पर जिल्हाधिकारी बी एम कांबळे यांच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेत बी एम कांबळे म्हणाले की मी प्रशासकीय सेवेत कार्य करून आयुष्याची पहिली इनिंग पूर्ण केली आहे. आता समाजाकरिता मी आयुष्याची राजकीय इनिंग सुरू करीत आहे, असं प्रतिपादन त्यांनी केलं. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत देगलूर बिलोली मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागत असल्याची माहिती कांबळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. विशेष रिपोर्ट, Mind Light media.
सर्वांना मी परिचित असलेलाच व्यक्ती आहे, हाच माझा परिचय आहे. मी बी एम कांबळे, सेवानिवृत्त अप्पर जिल्हाधिकारी आणि नेक्स्ट इनिंगच्या अनुषंगाने मागेही मी अशा आपल्याशी संवाद केलेला होता अडीच वर्षापूर्वी किंवा तीन वर्षापूर्वी बाय इलेक्शनच्या वेळेस, आणि आज त्याच गोष्टीची पुनरावृत्ती करण्यासाठी आणि आपल्याशी हितगुज करण्यासाठी, आपल्याला आपणास जाणून घेण्यासाठी किंवा मी आपल्याकडे प्रस्तावित करण्यासाठी आजचा हा स्नेहमिलनाचा कार्यक्रम आपण इथे आयोजित केलेला आहे. अगदी अल्प अत्यल्प सूचनेच्या अनुषंगाने आपण फार मोठ्या संख्येने या पत्रकार परिषदेला दाद दिलेल, यात माझे मोठे यश आहे किंवा आप आपण हृदयापासून मनापासून माझ्यासोबत जुळलेले आहात असाच अर्थ याचा निघू शकतो. That is the one physical indication. माझा विचार असा आहे की मागच्या अडीच वर्षापूर्वी मी प्रस्तावित होत असताना कोणत्याही पक्षाचा उमेदवार असं मी समोर आलेलो नव्हतो, परंतु यावेळेस मी महाआघाडी याकडून म्हणजे महाआघाडीमध्ये कोणकोणते पक्ष आहेत आपल्याला ज्ञात आहे, मी त्याचा त्याचं एक्सप्लेनेशन करावं किंवा खुलासा करावा असं अपेक्षित नाही.
आणि या आघाडीमधून इंडियन नॅशनल काँग्रेस या पक्षाचा मागणी अर्ज मी भरलेला आहे आणि सन्माननीय पक्षप्रमुख मला कामाला लागण्याबद्दल सूचना दिलेल्या आहेत. म्हणजे मागच्या तीन वर्षापूर्वी अशा पद्धतीने मी बोललेलो नव्हतो, परंतु यावेळेस मी वेगळ्या कॉन्फिडन्सने आपल्याशी संवाद साधत आहे. म्हणजे वरिष्ठ पक्षनेते, वरिष्ठ पक्षप्रमुख यांच्याकडून वेगाने कामाला सुरुवात करा अशा सूचना मिळाल्यानंतर पहिल्यांदा आपल्याशी संवाद साधावं, आपल्याशी हितगुज करावं आणि आपला प्रतिसाद मिळविण्यासाठी आपण देणारच याबद्दल मला कुठेही मनामध्ये शंका नाही. तरी परंतु आपल्याच बंधूंना आपण एकत्र बसवून एकत्र हितगुज करून समोरची वाटचाल केल्यास अधिक यशस्वी होईल असं मला वाटतं. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सर्व प्रिंट मीडिया, इलेक्ट्रॉनिक्स मीडिया, सर्व चॅनलचे प्रतिनिधी यांना मी विनंती करतोय आणि मनापासून इच्छाही व्यक्त करतोय की आपण भरभरून प्रेम द्यावं, भरभरून सेवा करण्याची संधी उपलब्ध करून द्यावं की लोकशाहीमध्ये पत्रकार आज रोजी तर अत्यंत महत्त्वाचा विषय झालेला आहे. जगात सर्वच ठिकाणी पत्रकारांचं महत्त्व, सर्व चॅनलवाल्यांचं महत्त्व अत्यंत महत्त्वाचं असल्यामुळे आणि लोकशाहीचा फोर्थ पिलर आपण असल्यामुळे माझ्या भूतकाळाविषयी मी बोलण्यापेक्षा आपणाला सर्वांना ज्ञात आहे. कारण मी या नगरीचा फार मोठा किंवा या देगलूर तालुक्याच्या फार मोठ्या भूतकाळात आहे. का तर माझं इथे पूर्ण शिक्षण झालेलं आहे, माझी जडणघडण इथे झालेली आहे. मानवी विकासमध्ये आठवी ते दहावी आणि पदवी शिक्षण देगलूर महाविद्यालय देगलूर या कॉलेजमध्ये मी पूर्ण केलेलं आहे आणि पोस्ट ग्रॅज्युएशन त्यावेळेचे मराठवाडा विद्यापीठ किंवा आजचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ यामधून पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे मी. आणि एम ए अर्थशास्त्र हा माझा विषय आहे होता आहे.
आयुष्याचा एकही दिवस माझ्या वाया गेलेला नाही. पदव्युत्तर शिक्षण पूर्ण झाल्याबरोबर एका नामांकित महाविद्यालयामध्ये मी राजर्षी शाहू महाविद्यालय लातूर या संस्थेमध्ये पाच वर्ष अर्थशास्त्राचा लेक्चरर म्हणून काम केलेलं आहे. म्हणजे eighty six to ninety one. दुसरा फेज आहे एम पी एस सीची परीक्षा पास होऊन समाज कल्याण अधिकारी म्हणून मी तीन वर्ष सेवा केलेली आहे. जिल्हा परिषद जालना येथे ninety one to August ninety three. दुसरी एम पी एस सीची परीक्षा दिली, त्या एम पी एस सीच्या परीक्षेमध्ये तहसीलदार झालो. ऑगस्ट नाईन्टी थ्री जॉईन केलं तहसीलदार पदावर आणि उर्वरित सर्व काळ महसूल खात्यामध्ये घातलेला आहे. म्हणजे तहसीलदार, डेप्युटी कलेक्टर, ॲडिशनल कलेक्टर आणि शेवट म्हणजे सेवानिवृत्ती ही नागपूर भूमीमध्ये माझी झालेली आहे. जालना, औरंगाबाद, परभणी, नांदेड आणि नागपूर, बीड असा हा कालखंड जवळपास चौतीस वर्षाची सेवा मी वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये, एज्युकेशन, सामाजिक न्याय विभाग आणि महसूल विभाग, म्हणजे ॲडिशनल कलेक्टर आणि डेप्युटी कमिशनर या पदावरून नागपूर भूमीमध्ये मी सेवानिवृत्त झालेलो आहे. आणि लगेचच मागच्या वेळेस बाय इलेक्शनची जेव्हा संधी आली त्याही वेळेस वरिष्ठांचे आशीर्वाद होते, परंतु प्रचलित परिस्थिती, तत्कालीन परिस्थिती जी काय असेल ती आपणासही ज्ञात आहे. आणि म्हणून आजची परिस्थिती आणि तेव्हाची परिस्थिती तुलना केल्यास ही सर्व बॅकग्राऊंड तुमच्या समोर आहे. म्हणून पुन्हा एकदा मी पक्षाच्या आदेशानुसार मी या नेक्स्ट इनिंगमध्ये उतरण्याचा निश्चित प्रयत्न केलेला आहे. म्हणून आपल्याकडून भरभरून सहकार्य मिळावं एवढीच अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि आपण अत्यंत अल्प कालावधीमध्ये बोलवल्यानंतर, सूचित केल्यानंतर, विनंती केल्यानंतर आपण सर्वांनीच इथे उपस्थिती उपस्थिती लावलेली आहे किंवा उपस्थित राहिलेला आहात, हेच एक मोठं इंडिकेशन मला दिसून येतं. म्हणून अधिक न बोलता मला वाटतं एवढा या विषयावर अल्प परिचय आणि समोरची वाटचाल, थोडाफार भूतकाळाबद्दल थोडीशी मी मी बोललेलो आहे. आणि पुढील कालखंडामध्ये मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या गावामध्ये मी कालपासूनच सुरुवात केलेलं आहे तसं, परंतु वेगाने आता इथून वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळ्या म्हणजे स्ट्रॅटेजी असते, वेगवेगळे प्रचार आणि प्रसाराचा मार्ग असते किंवा अजून इलेक्शन थोडा वेळ जरी असलं त्याची प्रस्ताविक योजना करावी लागणार आहे आणि या सर्व प्रक्रियेमध्ये आपलं मोलाचं सहकार्य आवश्यक आहे. पुन्हा पुन्हा मी विनंती करतोय की आपण सर्व सहकार्य कराल हीच माफक अपेक्षा व्यक्त करून आज आपण इथे आलात. आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करण्यापेक्षा मला वाटतं आपल्या ऋणामध्ये राहणं अधिक मी पसंत करेन, कारण देगलूरच्या ऋणामध्ये मी आहेच ऑलरेडी आणि कुठेतरी खारीचा वाटा दाखवण्यासाठी मी ही नेक्स्ट इनिंग सुरुवात करण्याचा प्रयत्न केलेला आहे. Thank you.